गाईज, कसे आहात तुम्ही? तर आज आहे बाबाचा उटणा. तर आज ना बांगडी भरायला आलते, तर मी बांगडी भरून घेतली आहेत बघा.
तुझा पप्पा ना
आणि इथं बघा, तुम्हाला मम्मी दाखवते.
पप्पा तुम्हाला अडीचशे घ्या.
हे बघ मम्मी.
तुला पप्पाला अडीचशे द्या, मला अडीचशे द्या म्हणा. आणि लॉग मध्ये पाचशे रुपये देऊन चाल.
ते बघ. आलात तुम्ही.
ओय.
बॅक कॅमेरा आहे.
हो.
बघितलं नाही का?
काय करतो? अशी काय करते? हा माझा तू दिसतच नाही. ही आहे माझी मावशी, ही नाही.
अगं
श्रावणी. तर गाईस, तुम्हाला सांगू मी, त्याच्यावरती बांगड्या घातल्या नाहीत, भरायला आलते आणि मी आज सकाळपासून हेच घातलं आहे.
आता नाही होणार फिफ्टी. दोन दोन
केसाला क्रीम पिंक केली मी काल, म्हणून ती क्रीम पिंक अजून आहे. आणि तुम्हाला मी दाखवते माझी मेहंदी.
माझे चुरे.
अशी माझी मेहंदी दाखव, माझी मेहंदी, मेहंदी दाखव.
तीनचा पंचेचाळीस झालाय, याचा बेचाळीस झालाय.
वाव.
एकावन्न.
थांब ना, कोणी काढली ग?
ताईडी.
छान काढले पाटी.
पाठी नाही काढली, पाठी आज मावशी काढेल माझ्या. काढशील ना?
मला वाटलं ती मावशी.
आलो ग, पोटा पाण्याचा पण त्याला बघायला पाहिजे का? पोटा पाण्याचा पण त्याला बघायला पाहिजे. डान्स काय आज ना उद्या करू आपण, पहिला पोट भरू दे.
जाम भूक लागली.
तू काय नाही काही खाल्लंस?
काहीच नाही खाल्लंय आता.
मोठी मम्मी.
आज हळद आहे ना?
आज झालं ते असं उठणार.
आमच्याकडे हळद आहे.
माझ्याकडे उठणार आहे.
येल्लो घातलं.
तुझ्याकडे उठणार पण नाही, कॉफी आहे.
कॉफीची हल्दी.
आणि काकाचा आणि मामाचा कंगवा घेतलेला आहे. काय? काकाचा, काकांचा आणि मामाचा कंगवा.
काय काय लिहिलंय बघ.
जाऊ दे तुमच्या.
भाई की शादी दूल्हे की बहन.
बघ कशी मस्त रंगली.
मामा.
हिच्या जास्त माझे रंग माहिती आहे का बघा.
असं काय पाय दुखतात ना.
सगळ्यांना वाटतं हीच राहू दे. हिची एक एवढी मोठी पोरगी आहे, एवढा मोठा पोरगा आहे, तरी बघा, तरी बघा.
तरी बघा काय म्हणजे?
तरी बघा. ती काढते.
दीदी, दीदी, असं नाही करायचं. ये clap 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 clap.
अशी आहे ही पोरगी. ते एक गाणी आहे ना, ए आम्ही ना हे केलं आहे इथं बघा, दिल ना दिया, ह्याच्यावरती आम्ही ना प्रॅक्टिस हे केलं आहे. Three to one go. दिल ना दिया दिल ना दिया तो बोलो ना बोलो ना क्या किया, ले बेटा सारी दुनिया दगड घालील माझ्या.
सो गाईज बघू शकता हिला. ए कर ना परत. मी असं असं जवळ मग हे बघ, तो असं असं करशील ना तेव्हा मी असं पुढं पुढं जाईल, पाय पुढं पुढं येईल असं.
Three, two, one, go. दिल ना दिया दिल ना दिया तो बोलो ना बोलो ना क्या किया, ले बेटा सारी दुनिया, ले बेटा सारी दुनिया.
काय चाललंय?
मामाचा आता काय मम्मी काय
अरे आई, तू बोलशील का गाणी? बोलशील का तू एक तरी गाणी बोलशील का? गाणी बोलणारे माणूस आणला आपण बंद. गाणी बोलणारा माणूस आला.
Welcome to Core Music World. Bluetooth device is ready to connect.
मी नवऱ्याची बहिणी. Hello hello. हे मागं नको काही.
ते उठणार.
नंतर नंतर आता टाक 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 टाक.
बस.
जमतंय ना?
पॅन्ट वरती घे जरा.
तुम्हाला हे करायला लागेल, पुढे यायला लागेल.
नाही, प- पुरेल त्याचा हाल बरोबर.
असू दे गं, लहान आहे.
पुरतंय. एक ए फोटो घे त्याचा. त्याला लावला का मावशी?
जाती मौरूत काढायला का लवकर येवा, जाती मौरूत काढायला का लवकर का लवकर येवा.
आता सेंटर नाही ना, सेंटर नाही.
सगळ्यांचे आले पाहिजे जेवढे बसले. त्याच्या त्याच्या प्रदीप मेवण्याच्या नावावरी, त्याच्या प्रदीप मेवण्याच्या नावावरी, पत्र मेवण्याने वाचून पाहिला, पत्र मेवण्याने वाचून पाहिला, लग्न आहे रुणाली तुझ्या सख्या भावाचा लग्न आहे ग रुणाली सख्या
थांब, दाखव दाखव, मी पकडतो इथे.
नको नको नको.
तुझ्या भावाचा.
असा ना, अरे नको, तो स्टॉप करायला लागतो ना मध्येच मध्ये.
कर तयारी लग्नाला जाण्याची, कर तयारी लग्नाला जायाची.
पुढच्या वर्षी प्राजू तू पण आरती करायला असेल.
पत्र पाठविला नेरूळच्या पोस्टा मेवण्यानी, वाचूनी पाहिला पत्र मेवण्यानी, वाचूनी पाहिला.
बघूया आता आमच्या मामा आमच्या मामाचे आता ते फिरवतील, आता ते सगळे फिरवतील, बघू आपण.
लग्न आहे ग प्रतीक्षा तुझ्या सख्या भावाचा, लग्न आहे ग प्रतीक्षा तुझ्या सख्या भावाचा. कर तयारी लग्नाला जाण्याची, कर तयारी लग्नाला जाण्याची.
थांब जरा, मी मध्ये येऊन जातो.
आता आम्हाला आईने कुंकू
जरा
आणि कशी
लावलाय.
इथे ये.
ग लोभिक झाली
दे, मी घेतो, दे.
नको, तुझं पण टिकलाय.
स्यादी गडे गावाला, कशी ग प्रतीक्षा
ए, नाही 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 घालवायचा.
कशी ग कृतिका लोभिक झाली स्यादी गडे गावाला. कशी ग प्रतीक्षा,
छोटासा लावू तुला. हा,
नको लावू, नको लावू, मला याच्या शेजारची परत लाव.
कशी ग कृतिका लोभिक झाली स्यादी गडे गावाला.
बस छोटूसा लय छोटा आहे.
आणि पासून पाहून लोभिक झाले प्रतीची, सर्विस पाहून
घे परत
बॅगेत ठेवलाय.
लोभिक झाले. आणि माडीवर माडी उंच माळाहून लोभिक झाले, सासऱ्याची माडी पाहून लोभिक झाले. आणि कशी ग कृतिका लोभिक झाली स्यादी गडे गावाला, कशी का लोभिक झाली स्यादी गडे गावाला.
गाईस, आम्हाला दोघींना व्हिडिओ काढायला ठेवलं. ए, आता ते सगळ्या जणी फिरले, आता त्याला
निसायला सोबी.
दादा वर बघ. दादा, वर बघ.
चल, सीताला बघून ये.
हात लावा आता, बस झाला त्याचा.
हळदीचं पण घेऊया आता.
बस झाला.
प्रत्येक
हो, तांदूळ टाकते का हळद टाकते?
The Bluetooth device has connected successfully.
तांदूळ टाकायचे झाले काय? मग हळद पण त्याच्यावरच आहे.
नाही होणार ते, जोरात करायला लागतं.
तांदूळ काढा ना ते. ए बाय, ए ए फोन आला बघ.
अगं, जोरात करायची सोय आहे का? नाही, जोरात केल्याशिवाय येणारच नाही पीठ तो. अगं, पण हात उचलले. राहू दे, तो पीठ कुठला बघायचंय?
मामाला घे.
आईला नुसतं हे आता आहे.
आता हिला ब्लॉक पण करत
ठीक आहे, ब्लॉक करते.
त्यांना का दोघांना?
वहिनीने मनावर घेतलंय, दळूनच टाकायचा.
या नंतर
आवाज का कमी केला?
असा बसू का आपण?
उद्या येशील.
हा बसू बसू. दिसतंय होतंय मामी.
आठवण काढतोय.
कुठे कुठे
आता मांडीवर आहे माझ्या.
काय?
ते टाकायचं
तर आता आम्ही आलेलो आहोत नवरीच्या इथे. नवरीचं मेहंदी फंक्शन चालू आहे, तिला सरप्राईज द्यायला आलेलो आहोत. एवढे जण इकडे, नवरदेव इकडे, प्रतीक इथे उभा आहे. तर बघूया पुढे काय काय होतंय ते. काय आलास बोल?
मेहंदी बघायला आलोय.
मेहंदी बघायला आलाय का? हा बोल.
आपण नाचत जाऊया.
ते आमचा नवरदेव नवरीच्या मेहंदी काढतोय आणि ह्या आमच्या करवल्या. ही मी आणि ही प्राची. प्रतीक्षा.
बापी.
ब्लॉग मध्ये या.
हे बघ, लाईनीत कशी येऊन
ए, श्रीदाच्या पण पड.
मामा पडणार तुमच्या पाया. तुम्हाला तुम्ही मोबाईलला हातच लावू नका.
काय?
नवरी असती तर.
मग रडा.
रडल्या.
आता का तुला काय रडायचंय का? ऐ,
दादूला दिदू किट्टूला बोलव आतमध्ये जा.
अरे, श्रीधर राहिली.
श्रीदा आणि मी राहिले.
हिच्या पण अन्वीच्या पण.
हा, थांब ए, थांब ए, थांब. ए को- ए कोणी काय बोलू नका.
बघ, पाय देऊन.
तिच्या पडला.
थांब ना.
हे मावशी, आम्ही पण उठण्याला आले.
अरे झाला याला बाळाला आमच्या.
कशी असते श्रीदा? श्रीदा कशी असते? कशी असते? श्रीदा, नाचून दाखव, नाचून दाखव. कशी नाचणार आहे तू? अरे वा. बांगड्या, बांगड्या कुठे? बांगड्या, बांगड्या.
ताई, दिदू बोलते या काय?
हा.
मावशीच्या रे मावशी आहे बाई.
हा, आहोत आहोत आपण आहोत.
सोनू पहिला पाडला माझा.
आणि तनू आमची आठवण नाही त्याला. श्रीदाची आणि माझी आमच्या पायात आम्ही दोघी जणी, हा.
अगं ताई, हे बघ, विनूकडे
ए, थांब ना तिच्या पायात. हा बरं घे घे. हा बरं घे.
आ, चिमटे घेतोय.
ऐ, आणि मी हे बघ.
मम्मी ते कुठे आहे? हे चला
कोण? आहे आतमध्ये. बघ बघ, हे बघ, हे बघ. बघते बघ कशी.
गुड्डी. तनू, तनू.
इथे ती आरती करत होती.
हा का? अगं ती स्टिक नाही सापडत.
तिला विचार की.
चालू आहे प्रोसेस.
आणि इथे सगळे खाली बसले.
Welcome to Core Music World. Bluetooth device is
मग तुम्हाला पण पाच
ताई.
त्यांनी चार्जिंग केली आता. चालूच होता ना तो असंच. भाऊ, वायफायचा काढा पाहिजे होता तो.
ब्लॅक वाला ना?
नाही तर मी मध्ये उभी राहील. त्यांच्या अंगाच्या यायला लागलं.
थोडासा पाणी पाहिजे होता, त्याच्या अंगाला पण लागला पाहिजे.
तुझ्या हाताला येतो.
थोडासा ते ह्याच्यात पाणी टाक ना.
तसा होईल, तसा होईल तो.
Welcome to Core Music World. Bluetooth device is ready to connect.
नवऱ्याला माहिती आहे आमच्या एक्सपिरियन्स आहे खूप.
नवीन इंदळा ग नवीन गाता, नवीन इंदळा ग नवीन काका, टांगला साता सुती का पहिल्या मोरूती, टांगला साता सुती का पहिल्या मोरूती, या गावाचे रे गाव देवा.
Welcome to Core Music World. Bluetooth device is ready to connect.
तू असं का बघतोय?
उठण्या बसला कलमी आंबा.
हे कुठे गेले?
बाय.
खाली घेऊ का?
हे घे. पाच जणी घे.
झाले ना पाच.
तू होतीस ना सहा जणी.
Welcome to Core Music World. Bluetooth device is ready to connect. Welcome to
इकडे टाकलं.
ते जरासं पाणी टाकायला पाहिजे.
पाणी टाक.
तू लावजा.
ए, तुम्ही लावला, उठा आता.
नाही लावला.
लावला, मी बघितलं.
नाही लावला.
त्यांना पण थोडा थोडा ठेवा लावायला.
थांब ना बाबू. नाही करू शकत यांच्यासोबत. हा ना, नुसते एक साईडून जातो. असे बघ, असे राहिले तर खूप चांगलं येतं. ऐ!
नाही गेली.
ती बघ, ती बघ, ही तर
लावला तू.
बाबू, आता मीच दाखवते की तुला एवढी.
Welcome to Core Music World. Bluetooth device is ready.
अगं कधी येशील बाय?
Device is ready to pair.
काय केलं? तुझी आहे का?
तुला
तू पण कर मामाला तुझा. तिच्या पाय पण खराब होते नको.
ए श्रीदा, श्रीदा.
ए ताई.
किती स्माइल केली श्रीदानी.
Welcome to Core
भाऊ, चार्जिंग आहे ना होती त्याची.
म्हणून नाही.
आईचं प्रतीक जवळ आहे फोटो.
माझ्या लागलं.
बिट्टू कुठे आहे?
अरे, आपल्या
Four ice cream. Four.
बाबा.
व्हिडिओ आहे व्हिडिओ. परत कर.
गंधा काय गंधा हे इकडे बघ. कुठे हे भावना इकडे बघ.
काकांनी पण पोस्ट दिली.
फक्त फोटो झाला झाला. ए फोटो काढा नंतर.
त्यांना पाठवा उठायला.
मोबाईल आहे.
बोलत आहे माझ्याकडे फोन नाही.
माझा फोन आतमध्ये.
तू तिकडे घाल.
अरे माहिती नाही.
जा काकांना आणि पप्पाला बोलवून आण. तिथे खाली पार्किंग मध्ये आहेत बघ.
चल काकांना.
पप्पांना आणि का- मा- काकांना बोल उठणा लावायला बोलवलं लवकर. पाचशे रुपये पाहिजे असतील.
त्याला कधी समजलं ते?
त्या लावायला जास्त घ्या. नंतर सांगू, लय मोठा जोक येतो.
दोघी लावून.
पप्पा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
तिकडे बघा भाऊ. भाऊ इकडे बघा.
त्याला बोलवायचं ना.
ए, आपला एक फोटो काढूया रे.
मी तेच बोलले आपले.
काय नाही भाऊ घ्या आता.
चालू झाला.
फोटो.
तू जरा अशी हो ना ती.
मला घेतलीच नाही.
ए अगं तिला दे ना उठणं लावायला.
ये इथे. ये.
भाऊ इकडे बघा.
का रडते?
बस.
नाही, त्यांनी तर वाटी घेतलेली पण म्हणून.
ही बघा प्रणय भाऊला सबूत म्हणून दाखवते ज्याने कोणी चोरले. जी चाकण्याची सोय केलेली आहे, जी चाकण्याची सोय केलेली आहे ती प्रणालीने चोरले. उद्या भाऊला सबूत.
त्यांनी इथं स्कॅनर लावायला पाहिजे का नको भाऊनी?
ती बघ अगोदरच रेडी बघ डिश घेऊन.
मला स्कॅनरवर पैसे पाठवणार होते ना.
भाऊ आता सगळे स्टेटसला लाईक करत बसले.
काय बसली जात हो कुठं जागा.
बसू दे, तिने आई मेहंदी काढली.
हो.